नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की अर्णवच्या आईच्या फोटोला आग लागल्यामुळे ईश्वरी ही खूपच दुःखी झालेली असते. ईश्वरीची बहीण ईश्वरीला समजावते की ईश्वरी, अर्णव सरांच्या आईच्या फोटोला आग लागली यात तुझी काहीही चूक नाही आहे, हे सर्व लावण्यामुळे झाले आहे. एकीकडे आपण पाहतो की राजेश हे राकेशच्या घरी आलेले असतात. मामा म्हणतात की माझी भाची किती दिवसापासून तुमची वाट पाहत आहे, आणखी किती वाट पाहायला लावाल आमच्या भाचीला, मी तुमच्यावर रागावलो आहे. तर अर्णव म्हणतो की मी पण तुमच्यावर खूप रागावलो आहे, माझा अंदाज चुकीचा ठरवला आहे, तुमच्याकडून मी हे एक्सेप्ट केलं नव्हतं, तुम्ही मला चीट केलं आहे, you have pay for this, तुम्हाला याची किंमत चुकवावीच लागेल. अर्णवने असं म्हणताच राकेश हा खूपच घाबरतो. राकेश अर्णवकडे पाहू लागतो. एकीकडे आपण पाहतो की ईश्वरी तिच्या आईला म्हणते की हे सर्व कारस्थान जर लावण्याने केलं असेल तर अर्णव सर तर नंतर तिला शिक्षा देतील, पण तिला पहिले मी शिक्षा देणार. तर मंडळी, येणाऱ्या भागात अर्णव आणि ईश्वरी लावण्याला कशा प्रकारे शिक्षा करतील हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.